श्री स्वामी समर्थ मैत्रिणी वसंत पंचमी कथा पौराणिक कथेनुसार वसंत पंचमी आणि सरस्वती पूजन करण्यामागे अत्यंत रोचक कथा आहे अशी मान्यता आहे की सृष्टी रचयिता ब्रह्माने जेव्हा जीव आणि मनुष्यांची रचना केली होती तेव्हा ब्रह्माने आपल्या संसाराकडे बघितले तेव्हा त्यांना सगळीकडे निर्जन असल्याचे जाणवत होते वातावरण अगदी शांत होत त्यात कुठलीही वाणी नव्हती हे बघून ब्रह्मा उदास आणि असंतुष्ट होते तेव्हा ब्रह्मांनी प्रभोवी विष्णूच्या आज्ञेने आपल्या कमंडळातून पाणी घेऊन पृथ्वीवर शिंपडले धरतीवर पडलेल्या त्या पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन झाले आणि एक अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुजी अर्थात चार भुजा असलेली एक सुंदर स्त्री प्रकट झाली त्या देवीच्या एका हातात वीणा दुसरा हात वर मृदेत आणि इतर दोन हातात पुस्तक आणि माळ होते ब्रह्माने त्या स्त्रीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला तेव्हा विणाचा सुरामुळे पृथ्वीवरील सर्व जीव जंतू वाणी प्राप्त झाली त्या क्षणानंतर देवीला सरस्वती असे म्हटले गेले त्या देवीने वाणीसह विद्या आणि बुद्धी दिली वसंत पंचमी देवी सरस्वतीच्या जन्मोत्सवाच्या रूपात देखील साजरी केली जाते या देवीला बागेश्वरी भगवते शारदा वीणा वादनी वागणे देवी यासह अनेक नावे संगीताची उत्पत्ती केल्यामुळे तिला संगीताची देवी म्हणून देखील पूजलं जातं यामागील एक पौराणिक कथा ही देखील आहे की सर्वप्रथम श्री कृष्ण आणि ब्रह्माने याच दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली होती देवी सरस्वतीने जेव्हा कृष्णाला बघितले तेव्हा रूप बघून मोहित झाले आणि कृष्णाला पती रूप प्राप्त करू इच्छित होती ही गोष्ट कृष्णाला कळल्यावर त्याने स्वतःला राधा प्रतिसमर्पित असल्याचे सांगितले परंतु सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी कृष्णाने देवीला वरदान दिले की विद्या इच्छुत माघ महिन्यातील पंचमीला आपले पूजन करतील ते वरदान दिल्यानंतर सर्वप्रथम कृष्णाने देवीची पूजा केली तेव्हापासून वसंत पंचमीला सरस्वती पूजण्याची परंपरा सुरू झाली व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद